स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत युतीचा विचार डोक्यातून काढून टाका, प्रफुल्ल पटेल आणि कार्यकर्त्यांना दिल्या स्पष्ट सूचना. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये जिथे युती होईल तिथे युती करायची असं आमचं धोरण आहे, त्यामुळे युतीचं डोक्यातून काढून टाका अशा थेट सूचना राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचे खासदार प्रफुल्ल पटेल यांनी दिल्या आहेत. भंडाऱ्यात आयोजित कार्यक्रमात कार्यकर्त्यांना संबोधित करताना त्यांनी या स्पष्ट सूचना दिल्या आहेत. प्रभागात आपल्याकडे सक्षम उमेदवार असेल, दुसऱ्याकडे असेल, तिसऱ्याकडे उमेदवार राहू शकतो, अशा स्थितीत आपल्या कार्यकर्त्याला संधी न देणं, त्याचं मन दुखवणं हे योग्य वाटत नाही. त्यामुळे जिथे सोयीचं वाटत असेल तिथे आपण बघू. सार्वत्रिक निवडणूक आहे, मतांचा विचार असतो, जिथे आपली ताकद आहे तिथे आपण विचार केलाच पाहिजे. असं होणार नाही की मागल्या वेळेस तिथं कोणी जर दुसऱ्याचा निवडून आला असेल तर त्यालाच जागा सोडायची. आपली ताकद असेल तर आपण लढायचं. त्यामुळे आपणच प्रत्येक प्रभागात आपला उमेदवार निवडणूक लढेल या विचारांना प्रत्येकाने आता कामाला लागलं पाहिजे, असंही खासदार प्रफुल्ल पटेल यांनी म्हटले. आपण गफलतीत राहणार नाही अशा सूचना देत खासदार प्रफुल्ल पटेल यांनी कार्यकर्त्यांना कामाला लागण्याच्या सूचना दिल्या आहेत.
करो. अपने को अपनी राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी को बढ़ाने का है. अपने को राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी में बढ़ाने के लिए कोई आगे पीछे चिंता करने की नहीं. अपने को नगर पालिका के चुनाव में आपली जे भूमिका असेल ती कायम ठेवायची. मला हे नाही विचार करायचा की आपण काय करावं. आपण आपला धोरण कायम ठेवून आपण आपल्या लोकांच्या समोर जायला काय हरकत नाही. बघा, मी तुम्हाला सांगतो, लोकसभेचा विधानसभेचा एक वेगळा निर्णय होतो, तिथे घ्यावं लागते, कारण ते देशाचा आणि राज्याचा निर्णय. पण जिथे स्थानिक पातळीवर आपल्याला जिथे जमेल, असं मी नाही म्हणत आपले कोणी शत्रू नाही, पण आपल्याला आपला पक्ष तर वाढवायचा लागेल ना की नाही. आपला पक्ष वाढवायला कुठे आपल्याला काही संकोच करायचा नाही. तुम्हाला कोणी आपल्या पक्षामध्ये येत असेल तर काय तुम्हाला त्याची काही विचार करायचा नाही. या इनकमिंग welcome, समजलं हां. त्याच्यामध्ये कुठेही काही चिंता करायची नाही. आपल्याला उद्या इथे स्थानिक स्तरावर जर आपल्याला जमलं, कोणाच्या बरोबर आपल्याला युती झाली तर ठीक आहे, स्वागत आहे, जिथे जमलं तर. कारण काय आहे की प्रत्येक पार्टीकडे माणसं असतात, स्पर्धा असते, त्यावेळी आपण थोडी विचार करणार की बाबा हे काय ते काय. नाही नाही, तुम्ही इथले नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीत आता नाही आहे दोन हे इलेक्शन, पण जे आहे समोर आहे त्या इलेक्शनमध्ये आपल्याला कुठेही चिंता न करता आपल्याला प्रत्येक प्रभागामध्ये आपले उमेदवार आणि नगराध्यक्षांच्यासाठी सुद्धा आपल्याकडे जे जे कदाचित कोणता आपला ते पेटीमधून निघेल नाव, कोणता आपला रिझर्वेशन निघेल रोस्टर, ते मला माहीत नाही, पण जेव्हा जे काय निघेल त्या सगळ्या परिस्थितीसाठी आपल्याकडे उमेदवार असलं पाहिजे आणि मला माहीत आहे की तुमच्याकडे भरपूर उमेदवार आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.